नमस्कार मित्रांनो, तर शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे डोंगरावरती आणि पाहू शकतो तुम्ही या डोंगरावरून आपलं गाव, हे आपलं गाव छोटंसं मित्रांनो. तर आपलं गावाचं नाव आहे चिंचपाडा असं म्हणून गाव आहे मित्रांनो. तर पाहू शकता डोंगर सगळे गावात म म गावामध्ये आहे आणि गावाच्या आजूबाजू कडेला पूर्ण डोंगर आहेत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता तर पूर्ण डोंगर आहे. त्या डोंगर ते डोंगराच्या दरीत आपला या एक गाव आहे मित्रांनो छोटासा. तर त्या गावात आपण राहतो. त्या पलीकडे डो समोर डोंगर दिसते, तिकडे आपलं एक शेत आहे आणि इकडे खाली एक आपलं शेत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं शेत आहे मित्रांनो. तर शेतात आपण काही आज गेलो नाही, चक्कर मारायला गेलो होतो. तर आपल्या बैलांना चारा नसल्यामुळे तर आपण चारा कापण्यासाठी स्पेशलिस्टी स्पेशल आलेलो आहे मित्रांनो. तर आपण डोंगरावरती आलो आहे. त्या डोंगरावरती भरपूर चारा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पूर्ण डोंगर भरलेला आहे चारानं, पूर्ण चारा चारा आहे मित्रांनो. तर आपण बकऱ्यांसाठी चारा आणि आपल्या बैलांसाठी चारा घेण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर चारा आपण कापून घेतलेला आहे, परंतु डोंगरावरती आलो म्हटलं थोडंसं डोंगर डोंगराचा आनंद काहीतरी वेगळा असतो. जो डोंगरावरती आपण कधीमध्ये येत असतो, रोज येतच नसतो मित्रांनो. म्हणून आपण डोंगरावरती आलो आणि एक थो छोटासा आनंद घेत आहे मित्रांनो. आणि आपल्या गावाचा परिसर तुम्हाला जेवढं बॅकग्राऊंडला दिसत आहे तेवढं मोठं आपलं गाव आहे मित्रांनो. तर आपलं छोटंसं गाव आहे आणि एकदम डोंगराच्या कुशीत आपलं गाव आहे. तर आपण जेव्हा आपला टाय टाईम भेटला तेव्हा आपण त्या डोंगरावरती आपण एवढं उंच डोंगर आहे आणखी तिकडे वरती गेलो तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद घेतो आणि पूर्ण गावाचं बॅकग्राऊंड एकच नंबर दिसतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपला एक छोटासा गाव आहे आणि गाव आहे डोंगराच्या दऱ्यामध्ये आपले गाव आहे आणि डोंगर दऱ्यामध्ये आपण राहतो मित्रांनो. तर असं आपण एक शेतकरी आहोत मित्रांनो. तर आपण अशा पद्धतीने आपलं जीवन जगत असतो. आपलं डोंगर दऱ्यामध्ये आपलं गाव आहे आणि आपण अशा गावात राहणं म्हणजे खूप निसर्ग वातावरण सगळ्यात भारी असतो मित्रांनो. तर असं निसर्ग वातावरणमध्ये राहणं म्हणजे खूप असं वाटतं लय भारी. सिटीत जाण्यापेक्षा आपल्या खेड्यागावात राहणं हे एकदम उत्तम आहे मित्रांनो. तर आपण खेड्यागावात राहणार माणसं आहे, तर आपण सिटीमध्ये पण आपण पाच वर्ष राहिलो आहे. सिटीतला जीवन आणि आणि खेड्यागावातला जीवन हा सगळ्यात भारी जीवन ते आपल्या खेड्यागावात असतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपला खेड्यागावाचं जीवन एकदम भारी असतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.